सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये 70 फूट रोड या भागात हनुमान मंदिर आणि विरोबा मंदिर आणि जय जगदंबा मंदिर अशा मुख्य ठिकाणीच अवैध मटका धंदे बंद करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे. तरी सुद्धा अवैध मटका चालू असताना 112 नंबरला कॉल करून कळवण्यात आले. संपूर्ण माहिती देण्यात आली. यावेळी सदर बाजार पोलीस ठाण्याकडून पोलीस पाठवण्यात आले. यावेळी पोलिसाकडून अवैध धंद्याच्या मालकावर व धंदा घेणाऱ्यावर कारवाई करण्यास टाळाटाळी करत होते. यामुळे मी वरिष्ठ पोलीस सहाय्यक आयुक्त यांच्याकडे माहिती दिली. त्यानंतर त्यांच्याकडून कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले. पुढील कारवाई कशा पद्धतीची कारवाई पोलीस करतात याच्याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. तरी अवैध मटका मालक यांच्याकडून गुंड प्रवृत्तीच्या गुंडाकडून दमदाटी दिली जात आहे. जे कोणी अवैध धंद्याच्या विरोधी तक्रार देतात अशा लोकांना नेहमी गुंड प्रवृत्तीच्या गुंडांकडून दमदाटी दिली जाते. अशा गुंडांवर सुद्धा कारवाई होणे गरजेचे आहे. तडीपार किंवा MPD करण्याच्या गरजेचे आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
दिसतंय का साहेब समोर तुम्हाला? Satyavijay news, Satyavijay न्यूजला लागणार बातमी आहे. सत्य दाखवायचे. सत्तरपूरला सगळे मटके दुकान चालू आहे खुले आम. सगळे देवळाच्या शेजारी, मंदिरच्या शेजारी.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.